नमस्कार मंडळी, सध्या आता भातलावण चालू आहे, जून महिना चालला आहे. तर त्यासाठी आपली संकल्प फाउंडेशन संस्था आहे, म्हणजे आपली संस्था आहे, त्या संस्थेचे मी सदस्य आहे. तर आम्ही सर्वांनी त्यांनी आपलं कागद हे हे कागद पाठवले असं खोळा आहेत, म्हणजे अंगावरती आपण बांधून जातो ना शेतामध्ये, म्हणजे पावसाच्या संरक्षणासाठी ह्या खोळा असतात. मग ते आपल्याला या तीन गावामध्ये वाटायचे आहेत. ते आम्ही सकाळी वाटले, ते कशा वाटल्या तुम्हाला दाखवतो. तरी सर्वांची तुम्हाला नाव सांगतो कंटिन्यू. आपली जी संस्था आहे ना संकल्प फाउंडेशन, ती चा- तीन वर्ष पूर्ण झाले, चौथ्या वर्ष चालू आहे आपलं. आणि आपली संस्था स्थापन केली ते आपले प्रवीण जाधव, प्रवीण दिनकर जाधव म्हणजे प्रवीण आहे, त्यांनी स्थापन केली. बाकी सर्व सदस्य टीम आहे आपली, मी तुम्हाला दाखवतो. तरी बघा आपली संपूर्ण टीम आहे संकल्प फाउंडेशन ध्यास परिवर्तनाचा. आपले अध्यक्ष आहेत प्रवीण दिनकर, प्रवीण दिनकर जाधव, सचिव आहेत रघुनाथ पांडुरंग सुर्वे आणि खजिनदार आहेत अनिल आनंद जांभळे. आणि बाकी सदस्य टीम बघा, सागर दादा, किरण जांभळे, मी, भूषण दादा, हर्षदा वहिनी, नंदा वहिनी आणि मार्गदर्शक आपली अजितदादा जाधव, श्री कल्पेदा सपकाळ, श्री सचिन सचिनदादा देशमुख आणि श्री नम्रता गवळी. ही आपली संपूर्ण टीम आहे. हे आपल्या संस्थेचे उपक्रम. कसारा येथे बत्तीस आदिवासी मुलांसाठी आपण एक शाळा ओपन केली, तिचं नाव ज्ञानांकुर आहे. त्या पूर्ण खर्च आपलं संकल्प फाउंडेशनच बघतं. या शाळेमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप केलं, इथून वह्या वह्या पुस्तक वाटप केलं, हे बघा दप दप्तर वाटप केलं या साईडला. दहावीच्या परीक्षेसाठी लागणारं संपूर्ण साहित्य वाटप, स्वच्छता किट वाटप, दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी लागणारे साहित्य शैक्षणिक साहित्य वाटप, आदि आदिवासी आश्रमशाळेमध्ये सॅनिटरी नॅपकिन वाटप. हे आपले उपक्रम आहेत, सॅनिटरी नॅपकिन वाटप आणि दप्तर. ह्याच्यामध्ये संपूर्ण शाळेचं किट आहे, ते आम्ही मुलांपर्यंत पोहोचवतो. आणि हा आपला स्कॅनर आहे, ह्याच्यावरती आपण आपल्या पद्धतीने मदत करू शकता. असे बरेच उपक्रम आपले कंटिन्यू चालू असतात. तर आपण आता आपल्या तीन गावातनी कसं कागद वाटप केलं ते बघूया. हे आपलं वेणीखोल गाव आहे आपल्या बाजूचं. ह्या खोळा आहेत प्लॅस्टिक, म्हणजे प्लॅस्टिक कागद जे आपण टापूस बांधून शेतामध्ये जातो, अशा खोळावरून प्रत्येक माणसाला गावातल्या वाटप केला, जे बाहेर जातात ना शेतामध्ये सर्वांना.
आज वेणेखोल या गावामध्ये शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी एक अग्रगण्य संस्था असलेली संकल्प फाउंडेशन ह्याच परिवर्तनाचा ह्या संस्थेमार्फत आपल्या सर्व ग्रामस्थांना, सर्व महिलांना, सर्वांना या ठिकाणी काय केले आहे, त्या कागदाचं वाटप केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला ज्या पावसाळ्यामध्ये ज्या अनेक प्रकारचे जे संकट येत असतात, म्हणजे पाऊस भरपूर असल्यामुळे आपण भिजतो, तर भिजल्या भिजण्यापासून आपल्याला एक प्रकारचं सुरक्षितता मिळावी त्यासाठी ह्या कागदाचं त्यांनी वाटप केलेलं आहे. त्यामुळे ग्रामस्थ वेणेखोल सर्वांच्या वतीनं इतिहास फाउंडेशन यांचं आपण काय करूया, कौतुक करण्यासारखी बाब आहे. त्यामुळे आपण काय करू, टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं आपण अभिनंदन करू.
हे बघा जोरात पाऊस चालू आहे.
कोंबडा कसं थंडलं बघा, पूर्ण कोंबडा गारटले ते. हे बघा, हा कोंबडा आहे आणि हे कोंबडे. तरी बघा आम्ही तिघं निघालो, मी, गीता आणि बाबू. बाबूकडे कागद आहेत, गीताकडे स्टँड आहे, छत्री वगैरे. आता आम्ही तिघं जण जाणार, अजून निघालो आलोडू. ती लोकं थांबले वाट बघत आमची. तर चला मग जाऊया. वेणीकुल गावात कागद वाटप करून झाले ते, आता आम्ही आलवडीला निघालोय. हा आपला इऱ्याचा ओढा आणि त्यावर दोन धबधबे आहेत, ते सवात कडा आणि तामकडा. हे आपलं शेत. तेव्हा एकदम मस्त हिरवागार निसर्ग कसा भरलाय बघा. पाऊस चालू आहे त्यामुळे खरुळ लाल भडक पाणी आले. हा बघा वज्राई धबधबा. हे बघा आपण आलोडीमध्ये आलोय. हे आलोडी गाव इथे वरती.
माझ्याकडे
हे बघा आपण आलोडी गावामध्ये कागद वाटप केलं सर्वांना.
नमस्कार. आपल्या विभागातली एक सामाजिक संस्था संकल्प फाउंडेशन ध्यास परिवर्तनाचा ही आता तीन वर्ष आपली चांगलं सामाजिक काम करते. प्रत्येक वर्षी आपल्या मुलांना शाळेतल्या विभागातल्या पूर्ण मुलांना शैक्षणिक साहित्य देणं, तसेच पूर्ण महाराष्ट्रभर ही संस्था काम करते.
तुम्हाला आठ नंबर येत असला तर माझा नाही.
अनेक हे त्याच्यातले सगळे संचालक हे आपल्या इकडचे आहेत.
तुम्हाला लय
प्रवीण जाधव नावली, रघुनाथ सुर्वे आपले Sumit Jambhale, Anil Jambhale अशी ही एक चांगली सामाजिक काम सामाजिक आणि शैक्षणिक काम करणारी संस्था आहे.
चालेल.
त्या संस्थेतर्फे यंदा आपल्याला पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांसाठी अंगावरचे कागद वाटप करण्यात आलेले आहे. तरी त्यासाठी संकल्प फाउंडेशन आणि परिवाराचं ग्रामस्थ मंडळ आलवडी यांच्याकडून सहर्ष स्वागत आणि अभिनंदन.
बाबू
ह्या दोघींना दोन पिवळे हे पिवळं द्या.
मग आम्ही एकटीच आहे की.
फोटोला तुम्ही आहे होय.
आपल्या नावली गावात कागद वाटप.
हे आपल्याला कागद वाटण्यात आले ते ते संकल्प फाउंडेशन. संकल्प फाउंडेशन म्हणजे काय? संकल्प मुलांनी केला आणि ती मुलं एकत्र आली. मुलं म्हणजे ती अशी काय कुणी हे नाहीत, म्हणजे पैसेवाली नाहीत, अशीच आपल्यासारखी सामान्य माणसं त्यांनी ही संस्था स्थापन केली. आणि काही गेल्या वर्षात काही गेल्या वर्षात मुलांना जे वंचित शिक्षण असेल त्यांना शिक्षण देण्याची त्यांनी त्यांनी केलं काम, असं चांगलं कार्य केलं केलं. मुलांच्या सगळं काही पालक नसलेली मुलं त्यांना दत्तक घेतलं, संकल्प शिक्षणाचा. आणि आता उरलेलं काम म्हणजे गोरगरिबांसाठी, आता कष्ट करणारे शेतकरी यांच्यासाठी त्यांनी कागद अंगावर दिले. संकल्प फाउंडेशनचे आभार मानून आपण ते जय हिंद, जय महाराष्ट्र.